महाराष्ट्रामध्ये असा कोण व्यक्ती आहे की जो मनोज जारांगे पाटील यांना ओळखत नाही अरे महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशभरामध्ये दे, मनोज जरांगे पाटील हे मराठा योद्धा म्हणून ओळखले जात आहेत तर त्यांचेच आज असे प्रसिद्ध असे डायलॉग जे फेमस डायलॉग आहेत तेच आपण आता पाहणार आहोत तर मित्रांनो हे डॉयलॉग एकदा काळजीपूर्वक पहा तुम्हाला तुम्हालाही काहीतरी नवीन शिकायला मिळेल यातून चला तर बघूया आपण मनोज जारांगी पाटील यांचे प्रसिद्ध असलेले हे काही डायलॉग ते आंदोलन करते ते आंदोलन करी ते करून आम्हाला एकट्याला घाबरिता काजून आम्हाला एकट्याला घाबरिता काजून आम्हाला एकट्याला घाबरिता काजून मी बायकोला सांगतो सांगितलंय आलो होतो समाजाचा तयार आहे तयार नाही वाट अजित पवार साहेब मुख्य उपमुख्यमंत्री तुमच्या पक्षाचा नाही तर मी आता माग लागन मह्या नांदाला लागल की मी सोडतच नाही महान लागल की मी सोडितच नाही मी त्याला नाही आता घुमून टाकू त्याला मला तिला ठरून येते तिला घुमून टाकायचं मी झालं त्याला लगामत मी नमुनाय मग त्यांचा काय माहिती नमूदा होतो एकच नंबर नावकारी एवढ्यात बसतो अन नाव नावकारित मला मग तो पाचवी शिकले माहितीये मी किती शिकले सरकारने माझ्या शिक्षणावर तीन दिवस घातली तपासणी करायला नुसत्या टाळायने शुकत्या आमच्या अंगावर आला मग त्याला कोणाला रस्ता वेत्यालय कि मला सात कोटी रुपये म्हणल्या खर्च आला अरे का वावर घेतलं कि अडपाटा आणि हे तुम अडपटा हे उद्योग बघ म्हणा तिकडे तो हा ते कोण म्हणतो त्याला आमच्या ह्याला मराठवाड्याचा गबाळ जमलेले मराठवाड्याचा गबाळ तुला भेटत तुला वास्ततच भेटत नव्हता मी फक्त दिसायला बारीक आणि आमच्या गरीबाचे लेकर आमच्या बाकरे खातो चटणे आणतो आणि उघड्यावर झपतो हा इथं काय डाग पिकल का तू जर नाव कळालं ना तू तांबराळ वाजेल म्हणा अरे राज्यात ठेवत ना का तिथं उतार आलाय भाजपात लोक आहेत नाही तर तुम्हाला फोडायचं मग घेत नाही का आता काबाळ फोडतो प्रत्याल ठेवू नका ते मराठा दिवशी ते मराठ्यांचं वाटोळ करीन गोळ्या घालीन लोकांना आम्हाला गोळ्या घातले तीन भाजप तुमच्यामुळे संपाय लागले मग कशामुळे संपाय लागले रिवाज कशामुळे आले इतक्या राज्यात देवेंद्र फडणवीस आला उद्देश बडा आणणारे सरकारला कामच काय दुसरं त्याचे बांगड्या भरल्यावर चाले करायचे त्यांच्या हातात बांगड्या पाहिजे तर सगळ्याचे

चार पोर आहेत तुम्हाला एक तीन राहिले तरी चालतील एक जातीसाठी गेला म्हणून समजायचा ना करायचा हातात सहाय्या करायला खरा खावा जरशी दिवाळीचा कसा सहा करा कसा सहा करा इथं बोलायला कसं जमत होत मग येऊन आलेल्यांना कशाला गोंधळ या तुमच्या गोंधळाला शाळनिंग इतके दिवस गेले मग तुम्ही कशाला शायनिंग करता मला लागलं मी तुमच्यासाठी इथ तुम्हाला काय नाही सांगितलं तुम्ही एवढ्या उंच येतो पुढे गेलो एवढं वय झालं तुमच्या तुम्ही बोलता साठ वय तुमच्या अरे मी जीव द्यायला तयार झालो तुमच्यासाठी तुमच्या फोन लागला अरे आरक्षणात जेवण दाखवून तो बाजारात गप्पाचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा तुमचं मत कमेंट बॉक्स मध्ये लिहायला विसरू नका उगाच काय करत बॉबला कोणी गडपा बैठका बंद करायचा का तुम्हाला करायचं मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या मराठा योद्ध्याला एक लाईक तर बनतोच सोबतच मित्रांनो तुम्हाला वाटतं की आपल्या या मराठा स समाजाला आपल्या मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजेत की नाही मिळाला पाहिजेत त्यासाठी कमेंट करून नक्की सांगा आणि आपला हा छत्रपती शिवाजीराजाचा मावळा याला आपण परत एकदा या याच्यासाठी प्रार्थना करूया आणि यांना इतकं बळ दे इतकं बळ दे की यांनी जे काय ठरवलं आहे ते नक्कीच मिळून आणतील याबद्दल तिळमात्र शंका नाही आहे